विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या 4.5 वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल 900 कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. शिवसेना जिल्हाप्रमुख Santosh Bhoir यांनी हळदी कुंकू बैलगाडी शर्यती ठेवून विकास होत नाही अशा प्रकारची टीका करण्यात आली होती. या टीकेला ठाकरे गटाकडून जोरदार प्रत्युत्तर देण्याची तयारी सुरू आहे. त्यामुळे उद्या या संदर्भात ठाकरे गट जोरदार प्रत्युत्तर देऊन Santosh Bhoir यांचा समाचार घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे ठाकरे गट नेमका काय समाचार घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. VikasNama, Karjat.